नमस्कार, मराठी_आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय खूप खास आहे. नॉर्मल डिलिव्हरीसाठी मी कोणत्या टिप्स फॉलो केल्या ते मी आज तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा. सगळ्यात आधी तर मी माझ्या स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं की मी काही करून नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रयत्न करणार. त्यामुळे मी माझ्या डॉक्टरांसोबत या विषयावर नेहमी चर्चा करत होते की मला काही करून नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे. माझी तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी झाली आणि डॉक्टरांनी माझी हेल्थ आणि माझ्या बाळाची हेल्थ चेक केली आणि सगळं व्यवस्थित होतं. त्यावेळेला त्या मला बोलल्या की तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठी नक्की प्रयत्न करू शकता. तुम्हीसुद्धा आधी आपल्या डॉक्टरांसोबत चर्चा करा. बाळाची आणि तुमच्या स्वतःची जर मेडिकल कंडिशन व्यवस्थित असेल तरच तुम्ही मी पुढे देणाऱ्या टिप्स फॉलो करा. सगळ्यात पहिलं तर चालणे हा एक उत्तम व्यायामाचा प्रकार आहे. मी तिसऱ्या महिन्यानंतर रेग्युलरली 3 ते 4 हजार पावलं चालत होते. तुम्ही तुमच्या कपॅसिटीनुसार आणि डॉक्टरांना विचारून तुम्ही चालू शकता. दुसरं, मी रेग्युलरली पायावर बसून फरशी पुसत होते, जेणेकरून आपले पेल्विक बोन्स जास्त फ्लेक्झिबल होतात. तिसरी गोष्ट, वाकून झाडू मारणे. आपण घरातील छोटी छोटी कामे तर करूच शकतो, जेणेकरून घरबसल्या आपला व्यायाम होईल. यानेही आपले पेल्विक बोन्स जास्त फ्लेक्झिबल होतात. यानंतर रेग्युलरली डक वॉक करणे. आपण स्क्वॅट्सही मारू शकता. योगा प्रकारामध्ये मी प्राणायाम, ओंकार गुंजन हे केलं होतं. त्याचबरोबर पद्मासन, फुलपाखरू आसन म्हणजेच बटरफ्लायवाला योगा हे सुद्धा मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये रेग्युलरली करत होते. योगा आणि वॉकिंगनंतर येतं आपल्या जेवणाची वेळ. आपला आहार समतोल आणि संतुलित हवा. आपल्या आहारावरतीही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. प्रेग्नन्सीमध्ये नॉशिया, वोमिटिंग या गोष्टी होत असतात. आपण जेवढे पौष्टिक आहार घेऊ तेवढं आपल्या मूडसाठी आणि आपल्या पोटातल्या बाळासाठीही चांगलंच असतं. जास्त मसालेदार चमचमीत पदार्थांनी आपल्याला मळमळ होऊ शकते, ज्यामुळे आपली चिडचिड होते आणि प्रेग्नन्सीमध्ये तणाव, चिडचिड, टेन्शन्स या सगळ्या गोष्टींपासून लांब राहावे. त्यामुळे आपला बीपी वाढत जातो. आपला बीपी वाढला तर आपल्या प्रेग्नन्सीमध्ये अडचणीही येऊ शकतात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं टेन्शनमुक्त राहावं. प्रेग्नन्सीच्या शेवटच्या 2-3 महिन्यांमध्ये दुधामध्ये गाईचं तूप टाकून ते दूध रोज संध्याकाळी प्यावं. आपला डिलिव्हरी काळ म्हणजे आपली बाळ होण्याची वेळ जवळ आली की अशा वेळेला काळ्या मिरीचा चहा दिला जातो, तोही फायदेशीर ठरतो.
लक्षात ठेवा, तुम्ही जर योगा करणार असाल, चालणार असाल तर डायरेक्ट ह्या सगळ्या गोष्टींसाठी सुरुवात करू नका. ह्या सगळ्या गोष्टींना तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यापासून सुरुवात करा. कारण या गोष्टींना 9व्या महिन्यात किंवा 7व्या 8व्या महिन्यात सुरुवात केली तर तुमचं शरीर थकून जातं, कारण तुमच्या शरीराला योगा, चालण्याची सवयच राहिलेली नसते. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुमच्या आजूबाजूला पॉझिटिव्ह वाईब्स ठेवा. आपल्या पोटातल्या बाळाला सतत आश्वासनं देत राहा, त्याच्याशी गप्पा मारा, त्याला सांगा की तू आणि मी दोघंही एकदम परफेक्ट आहोत आणि तू नॉर्मल डिलिव्हरीमधूनच या जगात येणार आहेस. आपण स्वतः पॉझिटिव्ह असण्याचा खूप फायदा होतो. तुम्हाला तर लॉ ऑफ अट्रॅक्शन माहीतच असेल. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर आपण ज्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींचा सतत विचार करतो त्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. मी नेहमी ज्या गोष्टी माझ्यासोबत घडाव्यात त्याचाच विचार करते आणि ते तसंच होत जातं. मी अख्ख्या प्रेग्नन्सीमध्ये स्वतःला आणि स्वतःच्या बाळाला हेच समजावत होते की तू खूप स्ट्रॉंग आहेस, खूप हुशार आहेस, खूपच आरोग्यवर्धक आहेस आणि तू नॉर्मल डिलिव्हरीतूनच या जगात येणार आहे. आपली ड्यू डेट जवळ आली की आपल्याला कळा यायला सुरुवात होते. सुरुवातीला दर 3 किंवा 4 तासांनी एखादी कळ निघते. नंतर तो वेग वाढत जाऊन 1.5 तासांनी, 1 तासांनी, अर्ध्या तासांनी आणि 15 मिनिटांनी जोरजोरात कळा येऊ लागतात. अशा वेळेला दीर्घ श्वास घेणे आणि आपला जो काही त्रास आहे तो खालच्या साईडला पुश करणे, जेणेकरून आपल्या बाळाचा जो काही दाब असेल तो खालच्या साईडला पडतो आणि बाळ योनीतून बाहेर यायला सोपं जातं. या सगळ्या टिप्स मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये फॉलो केल्या आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आशा आहे की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. Thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.